मित्रांनो, आता Localize म्हणजे नेमकं काय ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर जेव्हा तुम्ही आपल्या पीक विम्याचं स्टेटस चेक करत असणार आणि जर का तिथे तुम्हाला स्टेटसमध्ये Localize असं दाखवत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं जे काही गाव आहे किंवा तालुका जिल्हा आहे त्याच्यामध्ये जे काही पीक विम्याचं जे काही तुमचे Claim होते ते तुमचे चेक झालेले आहेत, परंतु मित्रांनो जे काही फायनल लिस्ट असते फायनल लिस्ट तुमची तयार झालेली नाहीये. तर याच्यामध्ये तुमच्या गाव पातळीवरचं जे नुकसान आहे त्याचं सर्व काही जे काही मोजणी आहे ते नुकसानाची जी काही पाहणी आहे ती झालेली आहे, परंतु जे काही इन्शुरन्स कंपनी असते मित्रांनो त्यांच्याकडून जर का फायनल लिस्ट तयार झाली नसेल आणि इन्शुरन्स कंपनीपासून जर तुम्हाला अजून सुद्धा मंजुरी मिळेल नसेल तर तुम्हाला जेव्हा पीक विम्याचं स्टेटस तुम्ही चेक करणार तेव्हा तुम्हाला तिथे Localize असं स्टेटस तिथे दिसून येतो. तर याच्यामध्ये मित्रांनो पुढचा प्रश्न असा येतो की Localize जर तुम्हाला दाखवलं तर पैसे का आले नाहीत? तर मित्रांनो पैसे का आले नाहीत कारण की अजून तुमचं जिल्हा व राज्य समितीची मंजुरी बाकी.